भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या नवी मिलन हॉटेलमध्ये एका ज्वलनशील वस्तूचा स्फोट झाल्याने चहा पिण्यासाठी आलेले सुमारे दहा ते पंधरा नागरिक जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना रुग्णवाहिका चालक निळू पाटील, बापूजी फाउंडेशन रुग्णवाहिका चालक भैया पाटील, रुग्णवाहिका चालक सागर पाटील, गोलू पाटील यांच्या मदतीने भडगाव, पाचोरा तर काहींना जळगाव येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. स्फोट इतका जोरात होता की संपूर्ण परिसर या स्फोटाने हादरला. भडगावकरांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत कार्य केले. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट दिली.